पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आज आयोजन करण्यात आलं. बहुळा नदीच्या तीरावर वसलेले पिंपळगाव हरेश्वर संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं हे गाव आहे. पिंपळगाव हरेश्वर या गावाला पर प्रतिपंढरपूर मानतात, कारण श्री विठ्ठल आषाढी दिनी समर्थ गोविंद महाराज यांना भेटायला येतात. विठू सोडून येतसे पंढरीला असा भक्त माझा बहुळा तीराला श्री गोविंद अवतार झाला, अशी आख्यायिका या ठिकाणी ऐकायला मिळते. दरम्यान श्री समर्थ गोविंद महाराज यांचे वंशज शिवानंद महाराज तसेच मंदिर संस्थांच्या वतीने याबाबतची माहिती देण्यात आली.
वयाच्या आठव्या वर्षी पंढरपूरला निघाले. वयस्कर लोक जिथे मुक्कामी असतील त्यांचे हातपाय वगैरे दाबायचे आणि पण लहान मुलं असेल तर तीन चार कड्यावर घ्यायचं बसवायचं. चंद्र पंढरपूरला गेले, चंद्रभागेला पूर आला. चंद्रभागेला पूर आला आणि त्या पहाडावर सर्व वारकऱ्यांना जायचं. कसं जायचं? तर गोविंद महाराज चंद्रभागाच्या काठावर बसले आणि चंद्रभागेत पाय टाकले आणि श्री विठ्ठल म्हणताबरोबर पाणी कमी झालं आणि सर्व वारकरी तिथं. वयाच्या नवव्या वर्षी निघाले. गोविंद महाराजांचे वडील झेंडूला पाटील हे पोलीस पाटील असल्यामुळे नास्तिक होते. त्यांनी गोविंद महाराजांना खोलीत कोंडलं, वॉचमन ठेवला. रोज सकाळ संध्याकाळ त्यांना चहा जेवण वगैरे सर्व दिलं जातं. वारकरी पंढरपूरला निघाले तर कोणाला अजिंठामध्ये, कोणाला बिडकीनमध्ये, कोणाला पैठणला, कोणाला गेवराईमध्ये, कोणाला पंढरपुरात विठ्ठल मंदिरात, कोणाला चंद्रभागेत दिसायचे. वारकरी पंढ वारकरी पंढरीहून आले. झेंडूला पाटलाला सांगितलं, तुमचा मुलगा आम्हाला इथे दिसला, तो म्हणतो इथे दिसला, तिथे दिसला. वडिलांनी चाबी घेतली, खोली उघडून बघता तर गोविंद महाराज जसे तो वैसे. वयाच्या दहाव्या वर्षी सतराशे पंच्याण्णवमध्ये गोविंद महाराज हे पंढरपूरला गेले आणि वारीत उभे राहिल्यानंतर एक ब्राह्मणाची स्त्री मृत्यू पावली. आणि गोविंद महाराज आपल्याला फक्त दर्शनाचं ओढ आपल्याला, तर आपण ते प्रेत ओलांडून जातोय आणि पांडुरंगाचं दर्शन घेतोय. आणि गोविंद महाराजांच्या पायाला ते प्रेत लागलं आणि गोविंद महाराजांनी ते प्रेत उचललं आणि पांडुरंगाच्या पायावर ठेवलं. आणि गोविंद महाराजांनी जसं आपण तुकाराम महाराजांच्या असं अभंग असतात, तुका म्हणे, जनी म्हणे, ज्ञानाजी म्हणे, तसं गोविंद महाराजांनी स्वतः वेढा म्हणून घेतला. ह्या वेळा ह्या बैला जिवंत केलं तर ठीक, नाही तर हा वेढा इथं देह अर्पण करेल. पांडुरंग प्रगट झाले की ह्या कलियुगात तर बरेच जन्माला येतील, बरेच वाढतील, मग प्रत्येकाला तू असं करशील का? तर तू माझ्या दर्शनाला येत नको जाऊ, मी तुझ्या भेटीसाठी पिंपळगावला येईल. आणि तेव्हापासून ही आता आषाढी एकादशी चालू झाली. सतराशे पंच्याण्णव पाच अठराशे अठराशे आणि दोनशे दोनशे पंचवीस, आता दोनशे पंचवीस आता नाही
दोनशे पाच
हां, दोनशे एकोणतीसावी आता यात्रा आहे आणि तेव्हापासून ही यात्रा चालू झाली. आता पांडुरंग इथे बारा वाजता येतात. मंदिराजवळ फूल आहे, फुलाजवळ तिथे वडाचं झाड आहे. तर त्या टायमाला पांडुरंग आले की संकेत होतं की बुवा पांडुरंग आले तर कोणाला म्हणजे जसे भाविक असतील त्यांना टाळाचा आवाज ऐकू येईल, कोणाला अगरबत्तीचा वास येईल, कोणाला अत्तराचा वास येईल. जे पांडुरंग आले त्या टायमाला आपल्या इथे बाराला आरती होते. असं गोविंद महाराजांची ही आषाढी एकादशीची यात्रा भरते.
आषाढी एकादशी निमित्त श्री समर्थ गोविंद महाराज मंदिरात आज परंपरेनुसार दुपारी बारा वाजता माध्यान्ह आरती केली गेली. या आरतीस पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी तसेच भाजपचे पाचोरा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे उपस्थित होते. दरम्यान आषाढी एकादशी निमित्त पिंपळगाव हरेश्वर येथील यात्रेत आज भाविकांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. यावेळी उपस्थित भक्तांनी विठू नामाचा गजर केल्यानं मंदिरातील परिसर दुमदुमून निघाला.
आज आमचा आषाढीचा महोत्सव. आषाढीचा महोत्सव असा आहे की आज समर्थांच्या ज्या आहे आज गोविंद महाराजांच्यापासून हा महोत्सव सुरू झालेला आहे. या महोत्सवामध्ये प्रामुख्याने महाराजांचा जन्म हा सतराशे पंच्याऐंशी आणि अठराशे पंच्याऐंशी महाराज पंच पंचवीस महाराज समाधीस्थ झाले. ह्या कालावधीमध्ये महाराजांनी भगवंताची म्हणजे पांडुरंगाची सेवा केली. पण त्यावेळेला भगवंताने सांगितलं की पिंपळगाव ग्रामी आषाढीच्या दिवशी दुपारी बारा वाजता महाआरतीच्या वेळेला मी तुला येऊन पाच मिनिटासाठी तुला दर्शन देईल असं भगवंताने सांगितलं. त्याप्रमाणे आमच्या पिंपळगावाला प्रतिपंढरपूर म्हणून घोषित केलं जातं आणि प्रत्यक्ष पांडुरंग दुपारी बारा वाजता महाआरतीच्या वेळेला इथे येतात. त्यावेळेला महाद्वार तिकडे बंद असतं. त्या कालावधीमध्ये इथे महाआरती असते, पांडुरंग इथे आलेले असतात. सर्व धरणांचा देवाचा सहवास आम्हाला मिळतो, सर्व ग्रामस्थांना मिळतो. देवाच्या कृपेने आमच्या पिंपळगावाला प्रतिपंढरपूर म्हणून घोषित केलं जातं आणि प्रत्यक्ष पांडुरंग दुपारी बारा वाजता महाआरतीच्या वेळेला इथे येतात. त्यावेळेला महाद्वार तिकडे बंद असतं. त्या कालावधीमध्ये इथे महाआरती असते, पांडु सर्व पार पडतं आणि भगवंताची सेवा, पांडुरंगाची सेवा या महाराजांनी केली. त्यामुळे आमच्या गावावरती गोविंद महाराजांची कृपा, पांडुरंगाची कृपा आणि हरिहरेश्वराची कृपा सर्व आमच्या गावावरती आहे. त्यामुळे सर्व संकटांचं निवारण गोविंद महाराज करतात. प्रति पंढरपूर म्हणून आजूबाजूच्या बऱ्याचशा गावात लोक इथे वारीसाठी येतात. बरेच जण वारकरी म्हणून इथे येतात, वारीला येतात, दर्शन घेतात. ज्याला पंढरीची वारी घडत नाही तो इथे पिंपळगावी येतो, त्याला पंढरीच्या वारीचं पुण्य मिळतं. हे सर्व गोविंद महाराजांमुळे आज घडलेलं आहे. म्हणून आमच्या गावाला प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जातं.
गोविंद महाराजांपासून या आषाढीची आषाढी एकादशीची सुरुवात झालेली आहे. त्यावेळेपासून आम्ही हा उत्सव साजरा करतो. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी महापूजा होते, पाच ते सहा महापूजा होते. नंतर दुपारी बारा वाजता आरती होते, संध्याकाळी कापूर आरती होते. अशा प्रकारे सर्व उत्सव आजचा आषाढी एकादशीचा होतो. दशमीच्या दिवशी आदल्या दिवशी सकाळ रात्री कीर्तन होतं. आलेल्या दिंड्या त्यांचे आलेले सोबत त्यांच्याकरता जेवणाची व्यवस्था मंदिर संस्थांतर्फे केलेली असते. मंदिर संस्थांचे सर्व संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व चिटणीस सर्व संचालक या कार्यक्रमामध्ये आठ दहा दिवसापासून हिरिरीने भाग घेऊन मंदिराची स्वच्छता, मंदिराचं कलर काम याकडे देखरेख करून सर्व मंदिराची द आषाढी एकादशी चांगल्या प्रकारे कशी पार पडेल हा सर्व संस्थांच्या वतीने प्रयत्न केलेला असतो. मंदिराचा विकास दोन कोटी ऐंशी लाख रुपये शासनाकडून मंजूर झालेला आहे. तीन ताली भक्तनिवास झाला आहे, हॉल मंजूर झालेला आहे. शासनाने आम्ही कुठलाही प्रयत्न न करता फक्त प्रत्यक्ष इथे येऊन गर्दी पाहून त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं फक्त कागदपत्र पुरून आम्हाला दोन कोटी ऐंशी लाख मंजूर झालेले आहे. त्याप्रमाणे आम्ही आता मंदिराचं सगळं जीर्णोद्धार वगैरे चाललेलं आहे, सगळे कार्यक्रम चाललेले आहे.